काही समोर नाही आहे. मित्रांनो, मराठी ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता चाललो आम्ही मठाव, आज गुरुवार आहे म्हणून, आणि पाऊस पण खूप पडतोय. तर काहीच एवढी सारी पोरं आहेत आमच्याबरोबर आणि आज पाऊस पण खूप पडतोय. शाळेंना सुट्ट्या पण दिल्यात आणि समोर डोंगर पण नाही दिसत बघा. तर काहीच पाऊस उद्या पण सांगलाय खूप आणि आता पण खूप पडतोय.
जागा बघ तो हे बघ.
अरे ह्यो गायब कुठं आता मागासपासना. तर काही हा आमचा कल्पेश,
कल्प्या.
हा आमचा कल्पेश आहे आणि त्याचा इन्स्टा I D काय कल्पेश तुझा? कल्पेश इन्स्टा I D काय?
कल्पेश कल्पेश दादा नेमके.
कल्पेश जाधव नेमसे यांना तुम्ही फॉलो करा. आणि पुढचा तुझ्या
निखिल शेठ बोराडे तीन दुर्या.
तिंदुर्या, त्याला पण तुम्ही फॉलो करा,
आणि पुढचा आशिष निलेश काळोखे.
त्याला पण तुम्ही फॉलो करा. बस दुसरं काय.
काय नाही, आता भात शेती लावायला चाललो होतो.
ही नरेन कालोकेची शेती.
नाही नाही, ती कंपनीच नाही आली, ती बॉर्डर कंपनीची आली झाले, पाकिस्तान आणि हे झाले.
<laughs>
तर मामा बोलते आहे ना.
हा शिकल. तर काही ही माझ्या फक्त तुम्ही गावाकडेच घेऊ शकता, दुसरी कुठं कुठंच नाही घेऊ शकणार तुम्ही.
थांबा.
ही फक्त गावाकडेच मजा. बघा ना, चप्पल बघा, चप्पल बघा, चप्पल बघा, शिक्कल चप्पल बघा. तो सर काही तर काही आपले चार हजार सबस्क्राईब व्हायला आले, तर ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा. आशिष, नाही फॅन्सला काय बोलशील तू?
ते काय बोलू शकत नाही आता सध्या, मला पोरांना सांभाळायचं कारण बा वाहून द्यायला लागली ना.
पाणी
आणि माझा म्हणजे एकच हेतू आहे का निखिल दादा बोराडे यांच्यावरती, कारण आमचे शेट एकदम हलवे मनाचे ते वाहून वगैरे गेले तर त्यांना एकदम जपून ठेवायला लागेल मला. आणि एकुलता एक आहे तो
बरोबर बरोबर आहे.
भाऊ निखिल शेठ बोराडे, तिंदुरिया फाउंडेशन टाकवे.
त्यांच्या ग्रुपचे नाव काय?
खाली बघा थोडस कॅमेरामॅन, तुम्ही पण कॅमेरामॅन खाली बघा.
हा, आणि तुम्ही माझा न्यूज टाका.
खूप मोठा धबधबा आलाय.
नुकसान भरपाई पाहिजे. हे पण कंपनीची मध्ये सर्वे पडले ज्या आला नाव आहे.
कल्प्या धबधबा.
ए, कुणाची चप्पल गेलेली इथं? तर गाईस खूप पाच पाऊस आहे.
पाच वाजता पोहोचतो झालं, पण
बघा किती आहे. आयु शपथ, रिसॉर्ट बा. तर काय अख्खा रिसॉर्ट भरलाय. हे गाडी आले.